सध्या श्रीरामपूर नगरपालिकेने शहरात जोरदार अतिक्रमण मोहीम हाती घेतली असून सर्वच व्यापारी दिवसरात्र एक करून आपापल्या दुकानातील मालमत्ता तसेच अतिक्रमणात आलेले आपले शेड काढत असताना गुरुवारी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास शहरातील रेल्वे स्टेशन हनुमान मंदिरासमोरील संतोष बॅट या दुकानाला भीषण आग लागली. सदरची आग विझवण्यासाठी श्रीरामपूर नगर परिषद व अशोकनगर साखर कारखान्याच्या अग्निशमन दलाच्या जवानांना तब्बल दोन तास लागले. श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी तसेच नागरिक यांच्या सहकार्याने आग आटोक्यात आणण्यात मदत मिळाली. यावेळी बागांची मोठी गर्दी या ठिकाणी जमा झाली होती. नेमकी दुकानास आग कशामुळे लागली याचं कारण अद्याप स्पष्ट झाले नसून लागलेल्या या आगीत मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे बोलले जात आहे. Tiranga Newsसाठी अस्लम बिन साद, श्रीरामपूर.